नमस्कार, मी निलिमा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि नेक्स्ट डेला आम्ही सानेवरती सगळेजण जमलेले असतात, तिथे पहिले पालखीची पूजा होते, त्यानंतर मग पालखी सगळ्या घरांमध्ये वगैरे येते. तर दुसऱ्या दिवशी इथे सानेवरती पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी घरी पालखी येणार होती, तर इथे सानेवरती गेलो. तर हे आहे आमचं महालक्ष्मीचं मंदिर. इथे पहिले गणपती बाप्पाची मूर्ती, त्यानंतर मग महालक्ष्मी देवी, पार्वती देवी असे सगळे देवांच्या मूर्त्या वगैरे आहेत. खूप जुन्या अशा मूर्त्या आहेत आणि मंदिर खूप फेमस आहे इथलं. आणि जे स्टँड आहे कुंबळेचं, तर त्या एस टी स्टँडच्या जवळच मंदिर आहे, गावापासून एकदम जवळच आहे. त्यामुळे
आज चौदा तारीख आहे ना? चौदा आहे ना आज?
त्यानंतर लगेचच संध्या त्याच दिवशी संध्याकाळी रात्री पालखी येणार होती माहेरी, त्यामुळे मग आम्ही रिक्षा वगैरे केली आणि डायरेक्ट गेलो, कारण संध्याकाळी खूप कमी बसेस वगैरे अवेलेबल असतात. तर रात्री पालखी येणार होती, अशी तयारी वगैरे झाली होती.
आलेली आली इकडे तयारी झाली.
तर नेहमीप्रमाणे पालखी जी माहेरी येते ती खूप उशिरा वगैरे येते, बारानंतरच येते मोस्टली. तोपर्यंत आम्ही जागे होतो, गप्पा गोष्टी वगैरे चालू होत्या, सगळी तयारी वगैरे झालेली आहे. त्यानंतर मग आता पालखी येणार थोड्या वेळामध्ये.
काय नाहीये. जातो तिकडे. हा
काजू किती ठेवले?
हा
काजू किती ठेवले?
कुठे ठेवलं? हा चला पुढे, चला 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 चला.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही घरी जायला निघालो. तर त्या दिवशी पालखी येणार नव्हती, दुसऱ्या दिवशी येणार होती, त्यामुळे दुपारनंतर वगैरे निघालो. खूप कुंबळ्याच्या जे सीमेवरती मंदिर आहे तिथे हनुमान मंदिर आहे, तर तिथे मारुतीच्या मंदिरामध्ये आम्ही दर्शन वगैरे घेतलं. शनिवार होता त्यामुळे दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. तर साधारण हे जे मंदिर आहे महालक्ष्मीचं, त्या मंदिराच्या जवळच मंदिर आहे, शाळा वगैरे आहे तिथे. आणि खूप छान वाटतं संध्याकाळच्या वेळेला. आणि इथे दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर घरी.
तर इकडे आहे मारुती मंदिर. मारुती मंदिराच्या इथं थांबलोय आम्ही आता थोडा वेळ आणि त्यानंतर आता घरी जाऊ. मंडणगडातून आलेलो वापस आता.
आणि जेव्हा पालखी येणार असते तेव्हा कण्याची रांगोळी काढतात. तर नेहमीप्रमाणे मला कण्याची रांगोळी खूप आवडते काढायला. तर मग मी <clears throat> जे कण्याची रांगोळी असते ते पालखीची रांगोळी काढायला घेतली. तर थोडा वेळ मागच्या वेळेस जेव्हा काढली होती तेव्हा चुन्याचं प्रमाण खूप जास्त झालं होतं, त्यामुळे पूर्ण व्हाईट व्हाईट झालं होतं. तर यावेळेस मी आजींना वगैरे विचारून थोडा चुना कमी घेतला आणि त्यानंतर मग आजी सांगत होत्या की अशी एवढी मोठी काढ, पण एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये पालखी लवकर येणार होती, त्यामुळे मग छोटीच काढली पालखीची त्या रांगोळी आहे ती. तर ती तुम्ही तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये वगैरे बघाल. आणि ती सुकल्यानंतर ती आपोआपच व्हाईट होते आणि खूप छान दिसते कलर वगैरे, म्हणजे व्हाईट झाल्यानंतर मग ते रांगोळीचा आकार वगैरे दिसतो. तर अशी पालखीची रांगोळी काढण्याची पद्धत आहे गावी प्रत्येक घरामध्ये काढलेली असते आणि आई नेहमी काढते, त्यामुळे मला ती बघून बघून ती रांगोळी वगैरे काढायला येते आता. दरवर्षी, मागच्या वर्षी पण काढली होती आणि यावर्षी पण आता ही रांगोळी काढलेली आहे. तर इथे सुकल्यानंतर ती व्यवस्थित दिसते. त्यानंतर मग त्याच्यावरती एक चादर किंवा जे आहे त्या चटई वगैरे अंथरून मग त्याच्यावरती तांदळाची जे आहे मूठ बांधून ठेवलेली असते, त्याच्यावरती फुलं वगैरे ठेवतात आणि त्यावरती पालखी येऊन बस बसवतात. तर असं असतं. तर इथे तयारी झालेली.
दादा.
गुरु तात्या अण्णा महाराज की जय, महाकाल की जय, हर हर महादेव की जय, हर हर महादेव की जय, भोलेनाथ महाराज महाराज ज्योतिर्लिंग महाराज की जय, कोल्हापूर माते की जय, जय वज्रेश्वरी माते की जय, जय वज्रेश्वरी माते की जय, वज्रेश्वरी माते, हर हर महादेव जीवदानी माते, हर हर महादेव की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ.
हा काढून ठेव, एक एक त्यातलं फक्त आपल्याला प्रसाद
त्यांची पूजा करते, थांबा.
आई, आई,
मग त्याच्यात काढले बघ. ठेव तिथे काढून याच्यात याच्यात ठेव.
असाच दिवस पडत जाऊ द्या.
कागद घेते अंगाला घेतलाय.
तर आता पालखी येऊन गेल्यानंतर मग सगळी आवराआवर चालू होती. इथे पालखी येऊन गेली होती आणि त्यानंतर मग शेजारच्या घरांमध्ये वगैरे पा त्या दिवसाभरामध्ये पालखी फिरणार असते. आणि इकडे झालं.
पहिले काय कॉपी करतो.
त्यानंतर रविवारचा जो आठवडी बाजार असतो तिथे गेलो होतो. तो खूप छान अशा हिरव्या भाज्या मस्त वगैरे अवेलेबल होत्या. त्यातल्या दोन चार भाज्या घेतल्या आणि घरी आलो.
हा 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 अरे हे नको नको, त्यालाच जोडतेस तू, परत वास मारेल त्याला आपल्याला.
नाही हा. त्यानंतर आम्ही आमच्या जी जमीन आहे तिथे काजूचं झाड आहे, तर त्याच्यावरती जे काजू काढण्यासाठी गेलो होतो ते काजूच्या बिया आहेत. पार्थला खूप आवडतात आणि त्याला काढायचं होतं. त्याला सांगितलं होतं, सगळं इन्स्ट्रक्शन दिलं होत्या की हाताला चीक वगैरे लागून देऊ नको, कारण ते खूप जळजळतं हाताला वगैरे. त्यामुळे त्याला एक दोन बिया काढल्या आणि बाकीच्या बिया मग आम्ही काढल्या.
हा माझे काय काय नाही खाली. पार्थ काढ, पार्थ काढ वीड.
मला
हा हळू काढ. हा बस, ते वरचा देंड नाही काढायचा, चीक असतो त्याला. हे काढ, दुसरा काढ, काढ दुसरा वाला. अरे हा दुसरा काढ ना. हा बस पार्थ. आणि आवाज नाही करायचा पार्थ, तो मस्त पैकी.
पप्पा ते बघा.
हा काढतो दोन मिनिटात.
तिथे बघा दोन आहेत खाली, तीन आहेत.
चांगले की अरे आहे, पण ते कवळे दिसत आहेत म्हणून बघू तर ते मला राखून.
तिकडे थर्डला बघा खाली
दोन आता त्याला काढू. पार्थ ठीक आहे, पार्थ घे काढ. आ
पडाल खाली ते बघता बघता.
ते झाडाचे पांढे लागले ना.
राहू दे, अशीच ठेव ना, टाक जशी येते तशी टाक.
भांडी लक्ष दे ना मग तू.
दुसरी पण गाडी बघ,
कोण
ती बघ, ही बघ, ही बघ समोर बघ, ही बघ, ही बघ इकडे. आणि पार्थ हे नको करू,
त्याला खाली खाली पडेल तो,
काय
हे इकडे. आणि तोडून हे नको देऊ, माझ्याकडे डायरेक्ट पिशवीत टाकायला. Yes, one more.
and one more one more. हे बघितलं होती दीदी.
पडलं काय तर.
ही बघ, ही बघ समोर मामा.
आजीने मागे ते केलेलं नाही का बिया,
दोन मिनिट
नाही काढलेला नव्हते
त्या इथूनच नेलं असेल ना आजीने आणलेलं ना ते.
मामा, पार्थ मम्मा.
ते थोडेसे आणलेले. आई काय करते? हा एवढी मोठी पाटी
<laughs> I mummy बघ, ए मम्मी बघा मम्मी खाली बघ, काट्यांवर बघ पण.
हे बघा, तीन भेट मला तीन भेटलेले आहेत आता इथे.
हम्म
अजून कुठे आहेत तर बघावे लागतील मला अजून.
यावेळेस कमी आहेत पण बिया असं वाटतंय. द्या
हे पार्थ, हा ते झाले की इकडे.
उचल, किती आहे, उचल, पूर्ण उचल.
हा, इकडे दे, असं काढू नको. हा,
<laughs>
पार ते काढायचं नाही, चीक लागतो त्याचा, काढू नकोस, असंच दे.
ही एक उचल. हा, काढू नको. ही तिला ही उचल, अशीच दे.
अरे दुखतं ते चिक लागल्यावर हाताला.
आवाज नका करू. हा हा
ते टाकलं कश
थांबा तुम्ही
पार तिकडे हाताने काढ ना. मम्मी काढू माझ्या हाताने ती.
ना. अरे
ओरड ओरडा ओरडी नका करू, हळू.
ओरडू नको रे पार्थ.
ठीक आहे.
सुकी बी घेतलीच नाही तुम्ही, चढायचं वरती नाही तर मग.
दिसली कुठे?
ते बघा मम्मी, ती सुकी बी काढा जरा, त्याला नाही सांगितलं.
दिसली
तर गावाला जी जमीन आहे त्याच्या जमिनीमध्ये झाडं आहेत तर एक दोन, तर त्याच्यावरनं बिया काढल्या आणि छान बऱ्यापैकी बिया मिळाल्या. खूप छान वाटलं रानामध्ये.
ना.
पप्पा, ही काढ.
अरे एवढे आता नाही, एवढे प्रॅक्टिस नसते, एकच तर हे आहे.
मी ते काढतो, तू सुकलंबे घे. पार ती इकडे. मम्मा पार आता
हां, तिथे दोन तीन फांद्या असती तर मग चढायला भेटलं असतं.
काढा
आम्ही आता बी काढतोय पार्थ आणि मी मिळून. इकडे बघा, नवीन आम्ही हे करतोय.
हां, काय करता?
ते ठेव. मम्मी थांब ना जरा, आम्ही काढतो, डोळ्यात पडेल. दोन सेकंद. काढ पार. भेटली का?
हात नाही जावत.
हात नाही लागत आहे, जरा वरती आहे.
जा बघ आता जाते का?
हा आला आला, काढ.
काढ.
हा दाखव दाखव.
ए हॅलो गाईस.
हा धर आता.
हॅलो गाईज,
हा टाक. बापरे, मी पण असं नाही बोलत.
अरे ओय अले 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 अले
उतर खाली नीट नीट.
हे काढा बघ, पाटला
ये इकडे.
तू
काढा बघ.
इकडे पण खाली वरती.
कुठे?
हे बघ, धर.
पाच
एवढी चिंटू.
हा,
हे दे ह्याच्यात.
मम्मा किती काजू भेटेल?
हा,
हे घे, धर.
खालच्या फांदीला भरपूर होते तशा.
अशा कवळ्यात काढायच्या आहेत का?
हो, हे बघ किती एक घोडा आहे पकड बरं इथं.
मम्मी त्या आजीने नेलेल्या त्या इकडच्याच होत्या ना?
धर.
आई मम्मा
सगळ्याच काढायच्या आहेत का कवळ्यात त्या पण?
कवळ्या नाही, फुल होतील त्याच काढ, कवळ्या नको काढू.
आजीने नेलेल्या इथल्याच नेल्या होत्या काय?
एकच तर इकडचेच असतील.
हो
भरपूर नेल्या होत्या तरी त्या.
हो, मग हे लाटच्या राहिलं त्याच्या का? हे घे, हे घे,
दे आई मला. हो दोन आहे. ए तीन आहे.
होय बघू.
होय
बस बस.
तीन आहे.
हा
हे घे.
काम करायचं
हा, थांबा जरा,
अरे हे बघ इकडे बी काढायला,
या ना.
इकडचं होतं जरा, तो येतोय.
बी काढायलाच आहे पार.
दे.
जरा सुकी बी टाक.
बाबू, हे घे सुक्या बिया.
थांब मम्मा करते.
थांब.
सुकलंबे.
मी आईला मदत करतो.
हा कर ना.
धर.
हे पूर्ण सुक सुक झाल्यासारखं वाटतंय.
हो तो तो वरती मोठा आहे चांगला.
ए मम्मा इकडे
हा आले.
हे नाही रे.
दे.
थांब ना. हे घे घे घे.
तो वरती चांगल्या बी आहेत ना दोन तीन.
बापा, हे बघ. हो, चप्पल.
हे टाक टाक,
ते जरा पडतं म्हणून दे
पायावर वगैरे नको पाडू.
ठीक आहे,
दे दे.
वरती बघू नको, डोळ्यात घाण पडेल.
जा इकडं.
हे नाही रे, लागलं तर आपल्याला सवय नसते ना.
काय नाही, सवय होणार त्याला.
अरे वरती नको बघू, इकडे साईडला ये.
मम्मा, एक मला सुंदर ती काठी दिली.
मम्मीने वाकवलं तिकडे.
ओ
तो झालं की सांग मम्मी मला,
सुंदरशी काठी नाही ती, तिला वाळवे लागले, टाक.
हा
मला सकलंबा काढायचा तो.
नाही, ह्या तीन चार कार होती, काढशील का घरकुलून गेलं?
हा काढतो ना, तू पार
इकडं आहे काढतो.
टकलं टकल टकलं टकल. मी हलवतो, थांबा.
नको आलू बेटा, हलून नाही निघणार ते.
हम्म.
दुसरी काढतो. पार्क मागे आलास ना तू या.
काढायला आलोय आम्ही.
हम्म
इकडे आहेत बघ हे दोन, इकडे इकडे
हंड्रेड काजू काढले पार्थूने.
दो एक काजू काढला, दोन मिळाले, अ
हा
फोर.
फोर मिळाले.
ते नको काढूस दे.
ओके.
आणि तिकडे पण आहे बघ, हे बघ, ही बघ, ही बघ, हे बघा पार्थने किती काढलेत.
आता भरपूर सारे आहे.
पार्थ दाखव.
वाव, टेन काजूस.
ओ एवढे.
फाईव्ह.
अ, अजून कुठे दिसते का?
चला बस थांब.
कोकिळेचा आवाज बघा कसला भारी येतोय. कू कू.
ही बघ, हिला कुकू बोलतात. तुला मी कुकू बोलत होतो ना, ती हीच.
तिचा आवाज येतो बघ, कू. ती शांत झाली बघ आता.
तमा खान आले.
येऊ दे
तुला आवाज ऐकला कुकूचा? कू.
पार्थ, नको येऊ, थांब राहणार.
मला आता दिसतोय तुला.
ती वरती ती काय
असं हे एवढ्या बिया मिळालेल्या आहेत, साधारण पन्नास ते शंभर असतील.
हो दिसली नाही अजून.
मम्मा, आम्ही आता
हे झाड खूप साऱ्या बिया काढल्या पार्थूने.
ती जाईल का? ती नाही येणार पार
दे इकडे, आणखी नसेल तर काढ.
आणि आता आम्ही आलोय शेत रानात, शेत घाटीत,
राहते.
राटीत
रातीत आणि आलोय मस्त एन्जॉय कर.
काढले का? कळालं मला, ती घरकुल पुरून टाकत सांग. ते हलते भरपूर ना म्हणून. घे आता घे. काही नको करू, मी थांब तुला देतो.
नाही, ते वाऱ्याने झाड हलतं पटकन.
थांब, मी मम्मी हलवते जरा दोन मिनिट थांब.
दोघं पण
पुढे घे, पुढे घे अजून पुढे.
एक प्रॉब्लेम आहे
हा दे इकडे, दे मी काढतो, दे सो सो.
की ती बी ए नाही.
येत नाही
काढले काढले.
आली.
मग कशी नाही ती. ठीक आहे.
अ, अरे ते लटकते ते मग
हा हात काढ. ही कवळी आहे मम्मी ना, ही लालवाली कवळी आहे.
मी टाक.
काढू दे असं तर काही पार पार तिकडे जाऊ नको, काट्या लागतील.
काजूच्या बिया जरा काढायला सोपं नाही, जरा कठीण आहे, थोडं कठीण आहे.
थोडं कठीण आहे कारण की झाड थोडस वरती आहे.
अं, मी बोलणार
ए तिकडनं, ए तिकडनं गुर शिरला बघ, तो बघ.
गुर.
हट हट, ते आतमध्ये शिरले पूर्ण.
पाटी एवढी काठी मोठी ना, कळत नाही कोणाला लागेल.
पाड तू, मी जातो आम्ही.
एवढी
पान लागलाय.
हा काढ ना मग.
हा काय हा आला.
कुठले?
तो
आला हे अशा प्रकारे निलिमाने पण एक काजू तोडलेला आहे. निलिमा, पूर्वा
एक काजू कुठे आहे?
आता तिकडे काढायचे आहेत तिला.
हे बघ आंबे किती.
आणि कैऱ्या पण भरपूर आलेल्या आहेत अशा प्रकारे वरती.
अरे कैऱ्या बघूया का ह्याच्याने काढता येईल का?
मग काढूया ना तिकडे मग इकडे
येईल पारती इकडून. आणि कैऱ्या पण आलेल्या आहेत
इकडे कुठे आहे?
काय ते वरती आहे, वरती काय
भरपूर.
कुठे आहे?
काय
हे बघा कैऱ्या आहेत, उन्हामुळे दिसत नाही मे बी, पण कैऱ्या आलेल्या आहेत.
ते ताटे पाठवले लागते ग.
एकदम हे आहे ना, त्यामुळे
हम्म ती वागते ॲक्च्युली, ताट नाही आहे म्हणून.
हा
खेच खेच येईल बघ. आलेली आहे काजूची बी अजून एक
खाली पडली तिकडे खाली पडली.
खाली गेलेली आहे.
बघा, आम्ही सर्वां सर्वांनी मिळून बिया काढले एवढे
कुठे दाखवा आम्हाला तुमच्या बिया.
तिथे. हे बघ,
वाव, एवढ्या सगळ्या काढल्यात तू.
हे अर्ध्या भरपूर जड झाला जरा.
हम्म
आणि मग आता माझी मम्मा आता काढ.
इथे एक आंब्याचं झाड आहे. इथल्या एरियामध्ये दोन काजूचे झाड आहेत, त्याच्यावरून बिया काढल्यात आणि एवढ्या सुक्या एवढ्या सुक्या बिया मिळालेल्या आहेत मला. कोणीतरी काढल्या होत्या, तर ह्या झाडाच्या खाली ठेवलं, तिथे आम्हाला भरपूर साऱ्या मिळाल्या बिया, तर आम्ही घेऊन जातो. आणि हे आंब्याचं झाड आहे.
आमच्याच बिया आहेत त्या, दुसऱ्या कोणाच्या नाही आहेत, आपल्याच बिया आहेत.
हां, म्हणजे याच झाडावरून, इथल्याच झाडावरून काढलेल्या, तर ओल्या नेल्या असतील वेगळे आणि सुक्या ठेवल्या असतील. हे एक आंब्याचं झाड आहे, बऱ्यापैकी ठीक आहे. त्यांनी दोन तीन कैऱ्या पण काढल्यात आम्ही, भाजीमध्ये वगैरे छान होतात. तर या सुक्या बिया एवढ्या मिळालेल्या आहेत खूप साऱ्या.
पकड.
पिशवी घेऊन यायला लागेल, संध्याकाळी भाजून बघू ना.
नाही नाही, आज कुठे लगेच भाजते.
भाजल्यावरती लगेच फोडून वगैरे. पायावरती चढत नाही तर लक्ष ठेवा.
हो, माझं लक्ष आहे चांगलं इकडे. अरे इकडून येत आहे ना.
इक इकडूनच या. तर इथे रानामध्ये आलोय, खूप छान वाटतं, एकदम फ्रेश वाटलं आता. बिया वगैरे काढण्याची प्रॅक्टिस केली थोडीशी. खूप साऱ्या बिया मिळाल्या भाजीसाठी. घरी गेल्यावरती त्या थोड्याशा काढायच्या. हे रान आहे, म्हणजे इकडची जमीन आहे, त्याची दोन चार झाडं आहेत, त्याच्यावरून बिया काढलेल्या आहेत. छानपैकी बिया मिळाल्या पण. आणि इथे ते डोंगळे आहेत मे बी, हे लाल डोंगळे ते खूप जोराने चावतात, त्यामुळे जपून जपूनच सगळं घेतलंय. अशा प्रकारे बिया काढण्याचा प्रोग्राम झालेला आहे आमचा. आम्ही चाललोय आता घरी.